आपला YouTube channel golden food recipes and व्लॉग्समध्ये मी सविता फवडे तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवूयात navratri उपवासासाठी शेंगदाण्याचे लाडू. भरपूर दिवस टिकतात देखील आणि गूळ आणि शेंगदाणे तसेही तब्येतीसाठी अतिशय उत्तम आहेत. पूर्वी कोणीही पाहुणे घरी आले की त्याला गुळाचा खडा आणि पाणी दिलं जायचं. शेंगदाणे देखील तब्येतीसाठी उत्तम असतात. तर चला, शेंगदाणे पहिल्यांदा निसून घेतले आणि चांगले खरपूस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी शेंगदाणे भाजताना मंद ते मध्यम आचेवरच आपल्याला शेंगदाणे खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. जेवढे चांगले खरपूस शेंगदाणे भाजले जातील तेवढे लाडू देखील चवीला अतिशय उत्कृष्ट लागतात आणि टिकतात देखील जास्त दिवस. शेंगदाण्याची साल अशी सहज निघली पाहिजे असे खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजता भाजता गूळ देखील किसून किंवा फोडून घेता येईल. तर चला, शेंगदाणे छान असे भाजून झालेले आहेत. गूळ देखील फोडून घेतले आहे आणि शेंगदाणे आपण जेवढे घेतलेले आहेत, सपोज अर्धा किलो शेंगदाणे असतील तर अर्धा किलोच गूळ घ्यायचा. गूळ शक्यतो मऊसूद असावा म्हणजे तो शेंगदाण्यांमध्ये पटकन मिक्स होतो. तर शेंगदाणे आणि गूळ असे मी एकाच वेळेस मिक्सरमध्ये फिरवून घेते, जेणेकरून ते हाताने मिक्स करत बसायला नको आणि वेळ व्हायला जायला नको. तर थोडे शेंगदाणे आणि त्याच्यासोबतच फोडून घेतलेला गूळ मी त्याच्यामध्ये मिक्स करून घेते आणि मिक्सरला फिरवून घेते. तर अशा पद्धतीने गूळ आणि शेंगदाणे मी एकाच वेळेस फिरवून घेतलेले आहेत. पण येथे शेंगदाणे आणि गूळ मिक्सरमध्ये फिरवताना काही बॅचमध्ये जास्त गूळ कमी शेंगदाणे असं होऊ शकतं आणि पुन्हा एकदा आपल्याला त्याला मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. तर त्याच्यासाठी हे सर्वच गूळ आणि शेंगदाण्याचं मिश्रण मी पुन्हा मिक्सरला फिरवून घेते एकदा, म्हणजे त्याच्यामध्ये छान चिकटपणा येतो आणि छान असे लाडू आपले वळले जातील. तर पुन्हा हे मिश्रण मी मिक्सरमध्ये फिरवून घेते. शक्यतो ज्या भांड्याला छान अशी धार आहे, छान बारीक होतं, अशा भांड्यामध्ये आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर सर्वच मिश्रण दुसऱ्या बॅचला मी फिरवून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता छान असा याचा गोळा बनतोय, म्हणजे आपले गूळ शेंगदाण्याचे लाडू छान असे तयार होणार आहेत. छोटे छोटे लाडू आपण बांधून घेऊयात, जे की हवे तेव्हा मुलांना पटकन तोंडात घालता येतील. तर या पद्धतीने थोडंसं मिश्रण घेऊन छान असे छोटे छोटे लाडू झटपट आपल्याला वळवता येतात, कारण त्याच्यामध्ये छान असा चिकटपणा आलेला आहे. फक्त दोनच पदार्थांमध्ये गूळ आणि शेंगदाण्यांमध्ये बनवलेले हे लाडू 2-3 महिने सहज टिकतात आणि चवीला देखील अतिशय उत्कृष्ट लागतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूयात आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत, व्लॉगसोबत. तोपर्यंत धन्यवाद. आपली नेहमीची टॅगलाईन, सकाळी सकाळी 40 मिनिट चालत राहा आणि गोल्डन फूड रेसिपीज अँड व्लॉगचा आनंद आस्वाद असाच घेत राहा.